या घटनेमुळे सर्वत्र खळबळ उडालेली आहे. आपण काय करतोय, कोणावर विश्वास ठेवतोय हे आपण नक्कीच पाहिलं पाहिजे. belgaavमधून अतिशय धक्कादायक घटना सध्या समोर येत आहे. belgaum शहरातील खासबाग सर्कलजवळील शहापुरात ही घटना घडलेली आहे. ऐश्वर्या लोहार असं त्या तरुणीचं नाव होतं. काय झालेलं आहे पहा, त्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता ऐश्वर्या असं तिचं नाव होतं आणि प्रियकराचं नाव प्रशांत कुंडेकर, वय वर्ष एकोणतीस असं होतं. प्रशांत आणि ऐश्वर्या यांचे गेल्या वर्षभरापासून प्रेम प्रकरण सुरू होतं. पण काय झालं की मागील काही दिवसांपासून दोघांमध्ये कुठल्या तरी कारणावरून वाद सुरू होता. आता ते कारण समोर आलेलं नाही, परंतु पुढे जे घडलेलं आहे अत्यंत भयंकर आहे. प्रशांतने मंगळवारी दुपारी ऐश्वर्या हिला खासबाग सर्कल जवळील ओळखीच्या घरात एकांतात बोलवून घेतलं, म्हणजे की तिला रूमवर बोलवलं होतं. मग त्या ठिकाणी आल्यानंतर दोघांच्या मध्ये सुद्धा तिथे सुद्धा वाद झाला. आता त्या कारणावरून सतत वाद होत होता. मग रूमवर बोलवल्यानंतर सुद्धा तिथे वाद झाला. आता हा वाद एवढा टोकाला गेला की प्रशांतने धारदार चाकूने ऐश्वर्या हिच्यावर हल्ला केला. चाकूचा वार वर्मी लागल्याने घटनास्थळीच रक्ताच्या थारोळ्यात कोसळून ऐश्वर्याचा मृत्यू झाला. मग काय झालं की ऐश्वर्याची हत्या केल्यानंतर प्रशांत भानावर आला. आपल्या हातातून काय घडलं हे त्याला कळेना झालं. त्यानंतर त्या चाकूने त्याने स्वतःवरही वार करून घेतले. मग अतिप्रमाणात रक्तस्राव झाल्यामुळे त्याचाही तिथेच मृत्यू झाला. सायंकाळी जेव्हा घरातील मंडळी घरी परतली तेव्हा दार उघडून घरात प्रवेश करताच खोलीमध्ये रक्ताच्या थारोळ्यात पडलेले ऐश्वर्या आणि प्रशांतचा मृतदेह आढळून आला. मृतदेह पाहून मोठा धक्का बसलेल्या घरच्या लोकांनी तातडीने घटनेची माहिती शहापूर पोलिसांना दिली. शहापूर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि पंचनामा करून ऐश्वर्या आणि प्रशांतचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी सिव्हिल हॉस्पिटलकडे पाठवला. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडालेली आहे. म्हणजे या म-, दोघांमध्ये असं काही झालं की ते कारण समोर आलेलं नाही, परंतु मग त्यानंतर प्रियकराने अक्षरशः ऐश्वर्याचा खून केला. तिच्यावर चाकू चालवत तिला वर्मी घाव घातला आणि त्यानंतर ती रक्ताच्या थारोळ्यात पडली. त्यानंतर त्याने सुद्धा स्वतःच्या अंगावरती वार करून घेतले आणि त्याचं सुद्धा रक्त वाहून त्याचा सुद्धा तिथेच मृत्यू झाला. अशी ही घटना घडलेली आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.